दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याच्या गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा सुरू आहे. मात्र या चर्चांना अधिक जोर आलाय ते Uddhav Thackeray ंच्या एका वक्तव्यामुळे. काल मुंबईमध्ये दोन्ही शिवसेनेचे वर्धापन दिवसानिमित्त जे आहे तर मेळावे झाले आणि यावेळी बोलताना पुन्हा एकदा Uddhav Thackeray ंनी जे महाराष्ट्राच्या मनात आहे तेच होईल असं म्हणत युतीसाठी आपण पुन्हा एकदा सकारात्मक आहोत आणि युतीसाठी पॉझिटिव्ह असल्याचा त्यांनी एकदा पुन्हा मेसेज दिला. माझ्यासोबत मनसेचे नेते प्रकाश महाजन आहे. Uddhav Thackeray ंनी पुन्हा एकदा तेच वक्तव्य म्हटलेलं आहे की जे महाराष्ट्राच्या मनात होईल ते पुन्हा, म्हणजे ते अजूनही या सगळ्या गोष्टीसाठी सकारात्मक दिसतात.
चांगली गोष्ट आहे. तर माझं म्हणणं असं, मला वाटतं काल त्यांचं वाक्य राज्याच्या आणि तुमच्या मनात आहे असं वाक्य आहे. उद्धवजी असं म्हणले की राज्याच्या आणि तुमच्या, म्हणजे त्यांच्या कार्यकर्त्याच्या मनात आहे तेच होईल. मला वाटतं राज्य हा शब्द काढून राजाच्या मनात असं जर ते बोलले असते थोडं जरा बरं झालं असतं. युती ही मागे म्हणलं की काय निर्णय घ्यायचा हे सर्वस्व राजसाहेबांच्यावर अवलंबून आहे. त्याच्यामुळे प्रवक्ता म्हणून मी त्याच्यावर माझं मत काय सांगणार, माझा नेता जो निर्णय घेईल तेच माझं मत असेल. पण युती करायची असेल तर ती प्रसार माध्यमातून मेळाव्यातून होत नाही, हे मान्य उद्धवजीला सुद्धा माहिती आहे. योग्य तो प्रस्ताव आणि योग्य त्या विश्वासाने पाठवला पाहिजे. त्याच्यावर साहेब योग्य तेवढा, म्हणजे राजसाहेब योग्य तेवढा निर्णय घेतील.
प्रस्ताव पाठवला पाहिजे, पण मनात त्यांच्या अजूनही सकारात्मक दिसते आणि ते बोलून दाखवतात पुन्हा पुन्हा.
मला काय वाटतं की चांगली गोष्ट आहे, एखाद्याच्या मनात सकारात्मक विचार येणं ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. पण आत्ता माननीय राजसाहेबांनी मराठीसाठी म्हणून जो सरकारविरुद्ध शड्डू ठोकला आहे, म्हणजे हिंदी भाषेची सक्ती जी आहे, म्हणजे टाइम टेबल तयार झाले, पाच तासाचे तयार झाले, पुस्तकं छापले, सगळं झालं, त्याच्या विरुद्ध जो शड्डू ठोकला आहे त्या प्रत्येक मराठी माणसाने, बहुतेक मराठी माणसाची साथ आहे आणि राजसाहेबांच्या बाजूला उभा राहायला पाहिजे. आणि या लढ्यात जर साथ दिली तर होऊ शकतं या लढ्यातून अजून काही चांगलं मराठी माणसासाठी होईल, महाराष्ट्रासाठी होईल.
तर त्यांनी आज काल एक आणखी एक वक्तव्य केलं की ठाकरे बँड जे ब्रँड आहे ते संपवण्याचा प्रयत्न केला जातो आणि ते होणार नाही, भाजपला थेट इशारा दिला.
मला वाटतं मी मागे सुद्धा सांगितलं की जोपर्यंत राजसाहेब ठाकरे राजकारणात आहे तोपर्यंत ठाकरे ब्रँड हा कुणीही राजकीय पटलावरून पुसू शकणार नाही.
त्याच्यामुळे जे कोणी मनातल्या मनात मांडे करत असतील ते त्यांचं त्यांनी स्वप्न पाहावं. पण Raj Thackeray जोपर्यंत आहे तोपर्यंत ठाकरे ब्रँड हा किती महत्वाचा आहे हे गेल्या काही दिवसाच्या घडामोडीवरून आपल्याला लक्षात येत असेल की सगळ्यांना Raj Thackeray हवे आहेत.
आणखी एक वक्तव्य केलं, ते वक्तव्य होतं काही दिवसांपूर्वी Devendra Fadnavis आणि राज ठाकरेंची झालेल्या बैठकीवरून. त्यांनी असं म्हटलंय की मराठी शक्ती संपवण्यासाठी काही लोक हॉटेलमध्ये भेटीगाठी घेत आहेत, मात्र असं होणार नाही.
मला वाटतं ते वक्तव्य त्यांनी कोणत्या संदर्भात केलं मला माहित नाही. Raj Thackeray कुणालाही भेटले कुणालाही भेटले तरी ते मराठीचं आणि मराठी माणसाचं हित कधीही नजरेआड होऊ देणार नाही.
नाही, त्याला नाही, याला जोडून त्यांनी एक शब्द असं म्हटलं होतं की आमचं काय करायचं आम्ही पाहून घेऊ ना, तुम्ही भेटीगाठी घेताय. म्हणजे हे फडणवीसांना उद्देशून वक्तव्य.
मला सांगा, माननीय मुख्यमंत्री आणि माननीय राजसाहेब ठाकरे भेटले, यात वावगं काय? राजसाहेब ठाकरे अनेकांना भेटतात, अनेक लोक त्यांना येऊन भेटतात, पण एवढ्या भेटीनंतर सुद्धा राजसाहेबांनी पत्रकार परिषद घेऊन हिंदीच्या सक्तीला सरळ सरळ विरोध केला नाही, त्याच्या विरुद्ध लढाच उभा केलाय. हे विसरत. भेटले म्हणून त्यांच्या लढ्याची धार काही बोथट झाली नाही. मी काय म्हणलो, मराठी माणसाच्या हितापुढं, मराठी भाषेच्या संवर्धनापुढं ते कुणाचाही मुलायजा ठेवणार नाही, ते सिद्धच झालं ना. त्यांच्या भेटीनंतरच राजसाहेबांना सांगितलं ना हिंदी सक्ती खपवून घेणार नाही. मग राजसाहेब कुणाला भेटले का नाही भेटले त्याचा काय परिणाम असतो?
या उद्धव ठाकरेंच्या मेळाव्यासोबत आणखी एक मेळावा पार पडला, तो Eknath शिंदेंचा. त्यांनी देखील या सगळ्या युतीबाबत म्हणजे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याबाबत एक वक्तव्य केलं आहे की माझ्याशी युती करा, माझ्याशी युती करा म्हणून Uddhav Thackeray म्हणजे लाचार झाले, उतावळे झाले, असं त्यांनी एक प्रकारे सांगितलं.
हे पहा, मी शिंदे साहेबांचा मेळावा काय ऐकला नाही, त्याच्यामुळे ते मेळाव्यात काय बोलले काय नाही हे मला काही माहिती नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर मी काही प्रतिक्रिया देणं योग्य होणार नाही.
बरं, तुम्ही ऐकला नाही पण बातम्या जर बघितल्या असतील, वाचल्या असतील तर दोन्ही मेळाव्याला तुम्ही कसं बघता? म्हणजे एका ओळीत उद्धव ठाकरेंच्या मेळाव्याला काय तुम्ही सांगताल आणि Eknath शिंदेच्या मेळाव्याला काय सांगणार? म्हणजे दोन शिवसेना वेगळ्या झाल्यानंतर हे मेळावे सतत होत आहेत, तुमच्या नजरेत या मेळाव्याला एक एक ओळीत तुम्ही काय उत्तर देणार? म्हणजे या मेळाव्याला आणि या मेळाव्याला कसं बघता?
एक लोक आश्रित आणि एक राज आश्रित, एवढंच एक वाक्य,
लोक लोक असतील कोण?
ते तुमच्या विवेक बुद्धीवर सोडून देतो.
जरा उघडपणे बोललं तर
नाही नाही, तेवढी महाराष्ट्रातली जनता सुजान आहे, याच्यावर काही फार वक्तव्य करावं असं नाही.
हे होते प्रकाश महाजन. आणि काल ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंनी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या बाबतीत वक्तव्य केलं, म्हणजे पुन्हा एकदा सकारात्मकता त्यांनी दाखवली, त्यावर त्यांनी दिलेली ही प्रतिक्रिया होती. पुढे जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, NDTV, छत्रपती संभाजीनगर.